नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था, अल्पसंख्याक शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड संचलित नॅशनल उर्दू प्राथमिक शाळा, मुल्ला गल्ली, गढी परिसर, सिल्लोड या उर्दू माध्यमाच्या प्राथमिक शाळेमध्ये शंभर टक्के अनुदानित तत्वावर शिक्षणसेवक या पदाची जागा त्वरित भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत ठिकाण नॅशनल उर्दू प्राथमिक शाळा, मुल्ला गल्ली, गढी परिसर, सिल्लोड. मुलाखत दिनांक आहे आठ तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच आठ मार्च दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा वाजता, शंभर टक्के अनुदानित तत्वावर. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड, माध्यम उर्दू, उर्दू माध्यम, पद शिक्षणसेवक, पदाचे नाव शिक्षणसेवक, पदसंख्या एक जागा. टीप इन्फॉर्मेशन सूचना टीप शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण आवश्यक. म्हणजेच बारावी डी एड सोबतच T E T paper one किंवा बारावी डी एड बरोबर C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ऑब्लिक मुख्याध्यापक, नॅशनल एज्युकेशन सोसायटी, सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत खा गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्था, अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या संस्थेच्या विद्यालयात खालीलप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी नेमणे आहे. या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदनाम पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट, जात प्रवर्ग ई मा व इतर मागास वर्गीय, जातीचा संवर्ग ई मा व इतर मागासवर्गीय. अनुक्रमांक दोन, पदनाम पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण, ट्वेल्थ पास, जात प्रवर्ग ई मा व इतर मागासवर्गीय. इन्फॉर्मेशन सूचना तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल दस्तावेजासह किंवा ओरिजिनल डॉक्युमेंटसह दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत संस्था कार्यालय, अशोकनगर, तालुका श्रीरामपूर येथे उपस्थित राहावे. सेक्रेटरी, खा गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्था, अशोकनगर, तालुका श्रीरामपूर. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. अनुक्रमांक एक, पद समन्वयक oblique P R O, any graduate oblique M S W.
समन्वयक पदाची जागा आहे किंवा पी आर ओ. शैक्षणिक पात्रता any graduate oblique M S W. पदसंख्या एकूण वीस जागा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव अकाउंटंट. शैक्षणिक पात्रता B Com oblique M Com. B Com चालेल किंवा एम कॉम चालेल. अकाउंटंट या पदासाठी शैक्षणिक पात्रता. पदसंख्या एकूण आठ जागा. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव टायपिस्ट. मराठी व इंग्रजी तीस ऑब्लिक चाळीस वर्ड्स पर मिनिट. टायपिस्टची जागा आहे. मराठी व इंग्रजी तीस ते चाळीस वर्ड्स पर मिनिट आवश्यक आहे. पदसंख्या एकूण दहा जागा. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव शिपाई. पदसंख्या एकूण दहा जागा. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव ड्रायव्हर. एकूण पदसंख्या पाच जागा. इन्फॉर्मेशन सूचना: सात दिवसांच्या आत अर्ज या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर, या ईमेलवर पाठवावे किंवा लोकमंगल फाउंडेशन, अन्नपूर्ण तेरा ऑब्लिक अ, सह्याद्रीनगर, जुना होटगी नाका, सोलापूर dash four one three double zero three. Mobile number double seven double two zero three nine six one seven. जाहिरात क्रमांक चार, गोदावरी फाउंडेशन्स, महादेव हॉस्पिटल, जळगाव. ही जाहिरात मित्रांनो महादेव हॉस्पिटल जळगाव येथील आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव Administrative Officer. Number of post एकूण दोन जागा. Qualification post graduate with M S C I T. Administrative Officer या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे post graduate P G with M S C I T. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव क्लर्क. एकूण तीन जागा. Qualification any graduate with Marathi and English typing. कुठल्याही शाखेमध्ये कुठल्याही शाखेचा पदवीधर, त्याचबरोबर मराठी आणि इंग्लिश टायपिंग या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव रिसेप्शनिस्ट फिमेल. रिसेप्शनिस्ट महिलाकरता जागा आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. क्वालिफिकेशन फ्लुएंट कम्युनिकेशन स्किल, इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव ward boy. Number of post एकूण पदसंख्या एकूण पाच जागा. Qualification tenth oblique twelfth and minimum one year experience. दहावी किंवा बारावी, त्याचबरोबर एक वर्षाचा अनुभव. इन्फॉर्मेशन सूचना: The interested candidate should directly appear for interview along with original document on fifth March two thousand twenty five Wednesday at ten A M at Mahadev Hospital, Jalgaon. इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीला जायचं आहे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवारला सकाळी दहा वाजता महादेव हॉस्पिटल, जळगाव येथे. ऑफिस ऑफिसचा ॲड्रेस दिला आहे महादेव हॉस्पिटल, National Highway number six, plot number three hundred twenty seven, three hundred twenty eight, Akashvani Chowk, Vidyanagar, Jalgaon, Maharashtra four two five double zero one. Contact number दिला आहे प्रोफेसर एन जी चौधरी. संपर्क क्रमांक आहे nine three two five one five triple zero four. Doctor Ulhas V Patil, president. Doctor Prashant S Warke, director H R. त्यांचा संपर्क क्रमांक आहे nine three two five one five triple zero six. जाहिरात क्रमांक पाच श्री पद्माकर मुळे group of institutions propose A S P L S C S M double S Medical College and Hospital. The medical institute invites applications from the eligible candidates for the following post. पात्रताधारक उमेदवारांकडून खालील रिक्त पदासाठी मेडिकल इन्स्टिट्यूशनकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सिरियल नंबर वन पोझिशन पदाचे नाव डॉक्टर, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम बी बी एस, पोस्ट एकूण चाळीस जागा. सिरियल नंबर टू पोझिशन पदाचे नाव किंवा पद nursing, qualification B S C nursing comma G N M comma A N M, एकूण पदसंख्या एकूण शंभर जागा या ठिकाणी नर्सिंग या पदाच्या भरल्या जाणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Candidates may send their detail C V along with valid documents on below mail I D. खाली दिलेल्या मेल I डीवर उमेदवारांनी डिटेल सी व्ही आणि त्याचबरोबर व्हॅलिड डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे. Salary will be as per experience. Registration is must. वेतन किंवा मानधन या ठिकाणी अनुभवानुसार मिळणार आहे. रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. A S P L S C S M double S Medical College and Hospital address दिला आहे, ईमेल ॲड्रेस दिला आहे, ईमेल I D दिला आहे आणि संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे. जाहिरात क्रमांक सहा Teachers vacancies at Nashik City base English medium school. Nashik सिटीमध्ये रिक्त जागांकरिता इंग्लिश मिडियम शाळेत भरती करण्यात येत आहे. के जी टीचर्स, पदाचे नाव के जी टीचर्स, पदसंख्या एकूण पाच जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव प्रायमरी टीचर्स, एकूण चार जागा. त्यानंतर आहे सेकंडरी टीचर्स, एकूण चार जागा. त्यानंतरचे पद आहे रोबोटिक्स इन्स्ट्रक्टर, एकूण दोन जागा. त्यानंतरचे पद आहे काउन्सिलर, एक जागा. त्यानंतरचे पद आहे स्पोर्ट्स कोच, एकूण दोन जागा. त्यानंतरचे पद आहे कॉम्प्युटर टीचर, एक जागा. त्यानंतरचे पद आहे अकॅडमिक सुपरवायझर, एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन सूचना: For all subjects, example English, maths, science and social studies E T C, excellent salary with all benefits. हे जे दिलेले विषय आहे English, maths, science and social studies या सर्व विषयाकरिता एक्सलंट सॅलरी, उत्तम मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर सर्वच बेनिफिट या ठिकाणी मिळणार आहे. Candidates with experience or fresher can apply. अनुभवी उमेदवार तसेच फ्रेशर उमेदवार, ज्यांना अनुभव नाही असे सुद्धा उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. Candidates must have done their schooling with the medium of instruction as English. उमेदवारांनी आपले शिक्षण इंग्रजी माध्यमातून, जे सूचनेनुसार इंग्रजी माध्यमातून झालेलं असणे आवश्यक आहे. त्यांनी स्पेशली सूचना केलेली आहे की इंग्रजी माध्यमातून उमेदवाराचं शिक्षण झालेलं असावं. ईमेल ॲड्रेस आणि सेल नंबर दिला आहे. सेल नंबर पहा, double nine double two three six seven zero six one. जाहिरात क्रमांक सात, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. मान्यता दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संस्थेचे नाव जंबुकेश्वर समाज विकास संस्था, साखरा, तालुका जिल्हा वाशिम. शाळेचे नाव श्रीराम चरणदास बाबा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, फाळेगाव थेट, तालुका जिल्हा वाशिम. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदावर इयत्ता नववी व बारावी कला शाखेकरिता किंवा कला करिता खालील पदे भरावयाची आहेत. माध्यम मराठी. पद, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक. वेतनश्रेणी नियमाप्रमाणे. पदसंख्या एक जागा. अनुदानाचा प्रकार अनुदानित, एडेड. विषय विज्ञान, सायन्स विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता बी एस सी, व्यावसायिक पात्रता बी एड. त्यानंतर आहे माध्यम मराठी. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. वेतनश्रेणी नियमाप्रमाणे. पदसंख्या एक जागा. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित, वीस टक्के अनुदानित. विषय भाषा इंग्रजी. शैक्षणिक पात्रता एम ए इंग्रजी. विषय दिला आहे एम ए इंग्रजी विषय. व्यावसायिक पात्रता बी एड. इन्फॉर्मेशन सूचना, वरील पदे इतर मागास प्रवर्ग O B C, O B C एक जागा, अनुसूचित जमाती एस टी एक जागा या संवर्गातून भरण्यात येतील. म्हणजेच इतर मागासवर्गीय ओ बी सीमधून एक जागा आणि अनुसूचित जमाती एस टी शेड्यूल ट्राईब्समधून एक जागा, अशा दोन जागा या संवर्गातून भरण्यात येतील. सूचना, या सूचना आधी आपण पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहिल्या आहेत, त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, श्रीराम चरणदास बाबा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, फाळेगाव थेट, तालुका जिल्हा वाशिम. जाहिरात क्रमांक आठ, माऊली शिक्षण संस्था, the clay pre primary school. Address दिला आहे plot number thirty six, Madhavnagar link road, near Nimbalkar Ganpati कारखाना, भूषण नगर, केडगाव, तालुका नगर, district Ahilyanagar dash four one four double zero five. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. मोबाईल नंबर आहे, पहिला संपर्क क्रमांक nine five two seven one double seven triple nine. दुसरा संपर्क क्रमांक eight three seven double eight zero six nine seven zero. Serial number one, name of the post, पदाचे नाव pre primary teacher. Number of post एकूण पाच जागा. Qualification any graduate, T T C, Montessori.
त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पदाचे नाव म्युझिक टीचर एक जागा, qualification proficiency in vocal or instrumental music. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पदाचे नाव डान्स टीचर, पदसंख्या एक जागा, qualification proficiency in dance styles. त्यानंतर आहे serial number four, name of the post, पदाचे नाव योगा टीचर, पदसंख्या एक जागा, qualification proficiency in yoga and fitness, experience अनुभव, फ्लुएंट इंग्लिश नेसेसरी, इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. Note: salary as per the qualification and experience. Date of interview दोन मार्च दोन हजार पंचवीस ॲट इलेवन ए एम. दोन मार्चला मुलाखत आहे सकाळी अकरा वाजता. वेन्यू ठिकाण दिले आहे आकृती इंटेरियर, पूजा अपार्टमेंट, बिसाईड आनंद ऋषी आनंद ऋषी ब्लड बँक, माणिकनगर, अहिल्यानगर.